आजची वात्रटिका आहे अस्वस्थता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेटाच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सहा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुणाला एकत्रीकरणाची भीती, कुणाला फाटाफुटीची भीती वाटते आहे. ज्याचा त्याचा फायदा तोटा सांगतो. कुणाला कशी आणि किती वाटते आहे. ज्याचा त्याचा फायदा तोटा सांगतो. कुणाला कशी आणि किती वाटते आहे. जसे काही जण जोडायला बघत आहेत तसे काही जण फोडायला बघत आहेत. जसे काही जण जोडायला बघत आहेत तसे काही जण फोडायला बघत आहेत. ज्यांची वाढली राजकीय अस्वस्थता ते तर शेंडाच खुडायला बघत आहेत. ज्याच्या त्याच्या अस्वस्थतेचे राजकीय कारण वेगळे आहे. अस्वस्थतेला स्वस्थतेचा चेहरा यामध्येच तर सगळेच्या सगळे आहे. अस्वस्थतेला स्वस्थतेचा चेहरा याच्यामध्येच तर सगळेच्या सगळे आहे. याच्यामध्ये सगळेच्या सगळे आहे.
Suryakanti Suryakanti.